मंडळी, 7 महिने अगोदर महाराष्ट्रामध्ये एक मोठी घटना घडली. ती घटना म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि सर्व महाराष्ट्र हा हळहळला होता. या हत्येमध्ये काही आरोपी पकडले गेले तर एक आरोपी मात्र अजून देखील फरार आहे. मंडळी, हा आरोपी फरार असताना याची चर्चा अजून देखील होत आहे. हा आरोपी काय इंटरनॅशनल आरोपी आहे का, हाच मोठा प्रश्न पडतो. कृष्णा आंधळे एकदम खेडेगावातून येणारा हा पोलिसांना देखील सापडला नाही. पोलिसांनी शेवटी हार मानली आणि कृष्णा आंधळे याला जो पकडून आणेल त्याला गुपित बक्षीस दिलं जाईल. म्हणजे पोलीस यंत्रणा देखील कृष्णा आंधळे सापडला नाही. मग याच्या पाठी कोणी आहे का, हाच मोठा प्रश्न पडतो. मंडळी, सर्वात मोठी एक गोष्ट म्हणजे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी एक भाष्य केलं होतं. ते भाष्य म्हणजे कृष्णा आंधळे आता काय सापडत नसतो, हा परळीचा इतिहास आहे. मंडळी, आज तेच खरं होत आहे. 7 महिने या हत्येला झाले असताना कृष्णा आंधळे अजून देखील सापडत नाही आहे. कृष्णा आंधळे हा कुठे नाशिकमध्ये असल्याच्या बातम्या आल्या तर कधी कुंभमेळ्यात असल्याचा दावा केला, परंतु कृष्णा आंधळे मात्र कोणालाही सापडला नाही. मग सर्वात मोठा प्रश्न पडतो, कृष्णा आंधळे हा मारला गेला आहे की कृष्णा आंधळे कुठल्या इतर देशामध्ये हलवला गेला आहे? मंडळी, एक छोट्या गावातून येणारा हा आरोपी ना पोलिसांना सापडतोय ना जनतेला सापडतोय. बाकी आरोपी हे जेलमध्ये सडत आहेत. त्यामध्येच एक आरोपी म्हणजे वाल्मिक कराड याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झाली असली तरीही त्याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल करून आता खटला चालू आहे. त्याला देखील सोडवण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु मंडळी, याच्या पाठीमागे खरंच राजकारण होत आहे का किंवा कृष्णा आंधळे याला कोण सापडून दिलं जात नाही का? मोठा प्रश्न म्हणजे एक छोटा आरोपी किती लोकांना गुंगारा देतोय आणि किती लोकांना अजून देखील तो वेड्यात काढतोय. कुठे आहे त्याचा अजून देखील ठाव ठिकाणा का लागत नाही आहे, हाच मोठा प्रश्न तुम्हा आणि आम्हाला पडला आहे. संदीप क्षीरसागर यांच्या जे वक्तव्य केलं ते आज आपल्याला कुठेतरी खरं ठरताना दिसत आहे. 7 महिने अगोदर त्यांनी हे केलेलं भाष्य आज मात्र आपल्याला खरं होताना दिसत आहे. संदीप क्षीरसागर यांनी म्हटल्याप्रमाणे परळीचा इतिहास खूप काय सांगून जातो. मग महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी असो, त्याचाही ठाव ठिकाणा लागत नाही आहे. बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी असो, अजून तो देखील एक आरोपी सापडत नाही आहे. मग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला हा देखील आरोपी सापडत नाही. तर मंडळी, कुठेतरी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. एक छोटा आरोपी अजून देखील सापडत नाही आहे. खरोखरच कृष्णा आंधळे मारला गेला की मारलाय, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.